G चोवीस तास सर्वसामान्यांच्या मनाच्या आयुष्याचे एकमेव व्यासपीठ.
मराठवाडा आणि सोलापूरच्या जिल्ह्यात एकोणीस तारखेपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. आपल्या इथं एकोणीस तारखेला ढगफुटी सदृश्य पाऊस हा कोळ्यापासून हातीपासून कडलासपर्यंत पडला होता. त्यात कडलासमध्ये जवळजवळ चाळीस कुटुंबात आणि राजुरीत राजुरीत अठरा कुटुंबात, चाळीस बेचाळीस कुटुंब कट कडलास आणि राजुरीत साठ कुटुंबाच्या घरात पाणी गेलं होतं. त्या सगळ्या साठही कुटुंबाला प्रति किलो दहा किलो गहू आणि दहा किलो तांदूळ आम्ही वाटलेले आहेत. सामाजिक संस्था, राजकीय पक्षांनी त्यांना मदत दिलेली आहे आणि त्यामुळं तिथला प्रश्न, तिथल्या लोकांचा जो प्रश्न होता त्यांच्या घरात पाणी, तो निकाल निघालेला आहे. त्यानंतर जी काही घरं पडली होती, जवळजवळ एकशे सत्तावीस घरं पडलेली आहेत, त्या सगळ्यांचे पंचनामे करायला सांगितले आहेत. त्यापैकी अर्धे पंचनामे आमच्याकडे आले, ते पंचनामे पी डब्ल्यू पाठवून त्याचं मूल्यांकन करून त्याचे पैसे आम्ही द्या. आता ह्या साठ कुटुंब ज्यांच्या घरात पाणी गेलं होतं त्यांना प्रति कुटुंब दहा हजार रुपये मदत आले, त्याचंही बिल टाकलेलं आहे आम्ही. एक दोन दिवसात ती ह्या बिल आम्ही त्या लोकांच्या खात्यात वर करू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तालुक्यात चार लोक, त्यात तीन मुलं आणि एक प्रौढ पुरुष हे नदीत ह्या पाण्यात वाहून गेले होते. प्रशासन संवेदनशील असलं पाहिजे, त्या दृष्टीनं तिन्ही मुलांच्या खात्यात आम्ही तीन दिवसात पैसे टाकू. म्हणजे ऑफिस सुरू झाल्या झाल्या पहिल्या दिवशी महिमच्या एका मुलाच्या आणि नंतर गुरुवारी दोन मुलांच्या खात्यात, त्यांच्या पालकांच्या खात्यात पैसे वर केलेले आहेत. आता नुकसानीचे सर्व पंचनामे सुरू आहेत. मी आप आपल्या मार्फत तालुक्यातल्या सगळ्या लोकांना आश्वस्त करतो की ज्याचं नुकसान झालं त्याचा एक गुंठाही आम्ही सोडणार नाही आणि प्रत्येकापर्यंत शासनाची मदत पोहोचवण्याचा तालुका प्रशासन नक्की प्रयत्न करू.